नमस्कार मित्रांनो, मी दीपक आपला सर्वांचं स्वागत करतो आपल्या या नव्या व्हिडिओमध्ये. आपण निघालो आहे नांदुरा ते कन्याकुमारी सायकल राईडला आणि हा सातव्या दिवशीचा मुक्काम होता आपला विजापूरमधील शिवलिंगेश्वर महादेव मंदिरामध्ये. लिंगायत समाजाच्या या मंदिरामध्ये कीर्तिराज या आमच्या कार्यकर्त्यांनी खूप चांगली व्यवस्था आमची राहण्याची केली होती. आपण बघू शकता की हे मंदिर परिसर अत्यंत प्रसन्न असा मंदिर परिसर आणि याच्या पाठीमागं रूम्स होत्या, त्याची एक त्यातली एक चांगली रूम आम्हाला दिली होती आणि आमचा व्यवस्थित आराम होऊन आम्ही आजच्या दिवसाला सुरुवात करतो आहे. तर हे अत्यंत प्रसन्न वातावरणामध्ये आमची रात्र या ठिकाणी गेलेली आहे. भरपूर आराम झाला आणि आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो आहे. प्रवासाला निघताना त्या मंदिरापासून आम्हाला जायचं होतं विजापूरचा गोल घुमट बघायला आणि वाटेला आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज चौक दिसला. छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक दिसताबरोबरच इथंसुद्धा महाराजांचा डक्का डंका वाजतो याचा अभिमान वाटला. पुढे आल्यानंतर महात्मा बसवेश्वर पुतळ्याला वंदन करून आम्ही विजापूरच्या गोल घुमटाकडं प्रस्थान केलं आणि इथं आणखी एक पुतळा आम्हाला दिसला, तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. त्या बाबासाहेबांच्या पुतळ्यापासून पुढं आल्यानंतर घोडागाडीचं स्टँड आहे. इथं घोडागाडीची सफरसुद्धा आपण विजापूरमध्ये करू शकता. घोडागाडीची सफर करत करत गोलघुमटना पोहोचणं हे सुद्धा एक थ्रिल किंवा एक एन्जॉयमेंटचा भाग असतो. गोलघुमटचा एक संपूर्ण वेगळा व्हिडिओ आपण स्वतंत्र केलेला आहे. आपण आमच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. गोलघुमट सकाळी सहा वाजता सुरू होतो बघण्यासाठी, पंचवीस रुपये त्यासाठी तिकीट असते. परंतु आम्ही नेटवर जेव्हा बघितलं तेव्हा आम्हाला टायमिंग आठची दाखवली, तेव्हा आम्ही बरोबर आठ वाजता इथं पोहोचलो होतो. परंतु ॲक्च्युली तो सहा वाजताच सुरू होतो गोलघुमट बघायला. आणि गोलघुमटच्या आधी जे एक म्युझियम आहे ते म्युझियम मात्र सकाळी नऊला पर्यटकांसाठी ओपन होतो आहे आणि म्युझियमचं तिकीट आहे फक्त पाच रुपये. म्युझियमच्या आतमध्ये शूटिंग करायला परवानगी नव्हती, त्यामुळं आम्ही म्युझियमचं तिकीट न काढता फक्त गोलघुमट बघण्यासाठीचंच तिकीट काढलं आणि गोलघुमट बघायला आत आलो. तब्बल सातशे एकरांचा हा परिसर आहे. मोहम्मद आदिलशाह सातवा याची ही कबर, संपूर्ण परिवाराची कबर या ठिकाणी बांधलेली आहे. आजूबाजूला खूप छान असे गार्डन आहेत. त्या गार्डनमध्ये आपली दिवसाची एका दिवसाची छान टूर होऊ शकते. गोल घुमटचं बांधकाम आपल्याला माहितीच आहे, जगामध्ये केवळ असे दोनच घुमट आहेत, एक रोममध्ये आणि दुसरा आहे आपल्या भारतामध्ये विजापूर इथं. या गोल घुमटचं वैशिष्ट्य म्हणजे याला कुठलाही कुठलीही पिलर किंवा कुठलाही सपोर्ट न देता सेंटरला तो गोल घुमट उभारलेला आहे. गोल घुमटला एकूण सात मजले आहेत, म्हणजे त्याच्या ज्या मिनार आहेत त्या सात मजली मिनार आहेत. चारही बाजूंना चार मिनार आहेत. प्रत्येक मिनारच्या वर गोल घुमटची छोटी प्रतिकृती आपल्याला बघायला मिळते.
ही संपूर्ण माहिती या गोलघुमटचं स्ट्रक्चर, बांधकाम आणि इतर माहिती आपण विजापूरचा गोलघुमट या व्हिडिओमध्ये केलेली आहे. तो स्वतंत्र व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहू शकता. गोलघुमट बघणं झाल्यानंतर आपण लगेच विजापूरमधून बाहेर पडलो आणि अलमट्टीच्या दिशेनं आपल्या सायकली पळवायला सुरुवात केली. विजापूर ते Almatti dam या याचं अंतर आहे साठ ते पासष्ट किलोमीटर. हे अत्यंत वेगानं कापत भर दुपारी दोन ते अडीचच्या दरम्यान आपण अलमट्टी डॅमला पोहोचलो. अलमट्टी डॅमच्या काठावरच अलमट्टी नावाचं एक खूप मोठं मध्यम आकाराचं एक गाव आहे. त्या गावाच्या नावावरूनच या डॅमला Almatti dam असं नाव दिलेलं आहे. अलमट्टी डॅमच्या अगोदर एक कमान आहे, त्या कमान आपल्याला स्वागत करते. आणि हा जो रेल्वे ब्रिज आहे, रेल्वे ब्रिजवर जय जवान आणि जय किसान असं अशी अक्षरं कोरलेली आहेत. सोबतच एक छानशी पेंटिंगसुद्धा या पूर्ण रेल्वे खालच्या ब्रिजला केलेली आहे. इथं टू व्हीलर आणि सायकलसाठी पार्किंगला पैसे लागत नाहीत. इतर वाहनांची मात्र तिकीट काढल्यानंतरच पार्किंगसाठी वाहनं आत सोडली जातात. सायकलसाठी अर्थात पार्किंगचा काही प्रश्न नव्हताच आणि त्या पोलिसांनी आम्हाला विचारलंसुद्धा नाही. हा जो अलमट्टी डॅमचा परिसर आहे हा अत्यंत सुंदर आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडी आहे, सेंटरलासुद्धा खूप चांगली प्रकारची झाडं लावलेली आहेत, मेहंदी लावलेली आहेत, खूप सारी फुलझाडं या ठिकाणी आहेत. आणि एके ठिकाणी जे आपण शिल्प बघितलं त्या शिल्पाच्या वर असं लिहिलं आहे, together we can save nature. आपण सर्वजण जर एकत्र आलो तर आपण हा निसर्ग वाचवू शकतो. आणि त्याच्या खाली जी माणसं आहेत ज्यांनी ती तो निसर्ग उचलून धरला आहे असं दाखवलं आहे, त्यामध्ये सर्व धर्माचे लोक त्यांच्या गळ्यातल्या ताईतवरून आपल्याला ओळखता येतात. म्हणजे निसर्ग वाचवणं ही कोणा एकाची जबाबदारी नसून सर्व भारतीय म्हणून आपली ती सामूहिक जबाबदारी आहे असा संदेश त्या शिल्पातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या रोडनी सायकल चालवायला अत्यंत मजा येत होती आणि या रोडनी सायकल सुसाट पळवत आम्ही निघालो होतो खाली अलमट्टी डॅमच्या भिंतीकडं. इथं Mughal garden, Portuguese garden, rose garden आणि रॉक गार्डन असे वेगवेगळे गार्डन्स आहेत. यासाठी सु तिकीटसुद्धा आकारलं जातं. आणि सोबतच संध्याकाळी कारंजे आणि फाउंटन्ससुद्धा या ठिकाणी आहेत. सोबतच एक वॉटर पार्कसुद्धा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे आपल्याला जर ट्रिप काढायची असेल किंवा आपल्याला फिरायला यायचं असेल तर अलमट्टीला संपूर्ण एक दिवस मुक्कामासहित असलेला सर्वात चांगला. आम्हाला वेळ कमी होता त्यामुळं आम्ही गार्डनमध्ये काही वेळ घालवला नाही. गार्डनची तिकीटंसुद्धा आम्ही काढलेली नाहीत किंवा आतमध्ये गेलो नाही, कारण आम्हाला पुढं हुंगूड या गावी मुक्कामाला जायचं होतं. ही हे आहे एंट्रन्स गेट. अलमट्टी डॅमच्या जवळ जे मुघल गार्डन आहे त्या मुघल गार्डनचं हे प्रवेशद्वार. पन्नास रुपये ही एंट्री फी आहे आणि आतमध्ये खूप मोठं गार्डन आहे. कृष्णा नदीच्या काठावर बांधलेलं हे डॅम, हे बॅकवॉटर आपण बघू शकता. या बॅकवॉटरला lal bahadur shastri jalashay असं नाव आहे आणि आम्ही मुद्दाम तिथल्या सिक्युरिटी गार्डला विचारून बॅकवॉटरकडं जाण्याचा रस्ता विचारला, कारण आम्हाला काहीही करून या बॅकवॉटरमध्ये आंघोळ करायची होती, स्विमिंग करायची होती आणि तो अनुभव कायमस्वरूपी आमच्या हृदयात कोरून ठेवायचा होता. इथून तीन किलोमीटर उभ्या चढीच्या रस्त्याने आम्ही मागे गेलो. तिथं आम्हाला एक मंदिराच्या ठिकाणी स्नानाची व्यवस्था भेटली. तिथं आम्ही सर्वांनी यथेच्छ स्नान केलं. दुपारचे तीन वाजले होते, आरामाची गरज होती, परंतु सगळा शीण आणि थकवा आम्ही या कृष्णेच्या पाण्याला अर्पण केला आणि जवळपास एक ते दीड तास या पाण्यामध्ये पोहत होतो. आणि फ्रेश होऊन जेव्हा आम्ही बाहेर आलो तेव्हा येताना भिंतीजवळ जाण्याचा प्रयत्न केला, पण सिक्युरिटी गार्डनी तशी परवानगी आम्हाला दिली नाही. इथं महात्मा गांधींचं एक शिल्प आहे, बहुधा दांडी यात्रेचे शिल्प असावं. आणि ही आहे धरणाची धरणाच्या मुख्य भिंतीवर जायचा रस्ता. अत्यंत देखणं बांधकाम आणि अत्यंत रमणीय परिसर या डॅमचा आहे. अलमट्टी डॅमला lal bahadur shastri डॅम असं सुद्धा म्हटलं जातं आणि त्या जलाशयाला lal bahadur shastri jalashay असं सुद्धा नाव आहे. Almatti dam बघून झाल्यानंतर आम्ही आमच्या सायकली हुंगुड या गावाकडं दामटायला सुरुवात केली. वाटेत आपल्याला आम्हाला भेटला कृष्णा नदीवरील हा पूल. तब्बल तीन ते चार पूल आहे, एक रेल्वेसाठी वेगळा ब्रिज आहे आणि विस्तीर्ण असं कृष्णेचं तुडुंब भरलेलं पात्र या ठिकाणी पाहायला मिळते. आपल्याला माहितीच आहे की कृष्णा नदीचा उगम हा महाराष्ट्रातील महाबळेश्वर इथं होतो आणि ती वाहत वाहत कर्नाटक, त्यानंतर आंध्र प्रदेश आणि पुढं बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. यावर बांधलेलं जे अलमट्टी धरण आहे, ह्या अलमट्टी धरणाची एकोणीसशे त्रेसष्टला बांधकामाला सुरुवात झाली होती. या धरणाची लांबी पाचशे चोवीस फूट आणि या धरणाची उंची पाचशे चोवीस फूट आणि रुंदी पंधराशे पासष्ट फूट इतकी आहे. या ब्रिजवरूनच आपल्याला धरणाचा हा व्ह्यू बघायला मिळतो. याला डॅम व्ह्यू पॉईंट असं सुद्धा म्हटलं जातं. या बाजूला सूर्य असल्यामुळं आपल्याला ते स्पष्ट दिसू शकत नाही, परंतु ते जे वरचे आपल्याला पांढरे ठिपके दिसतात ती धरणाची भिंतच आहे. तब्बल एकशे वीस टी एम सी ते दोनशे टी एम सी या धरणाची साठवण क्षमता आहे. आणि अशा प्रकारे फिरत फिरत हुंगुंड या मुक्कामाच्या गावी पोहोचायला आम्हाला रात्रीचे सव्वा आठ वाजले. कोणत्या पेट्रोल पंपावर झोपावं याचा निर्णय मात्र नक्की होत नव्हता आणि इथल्या लोकांना आपली हिंदी किंवा मराठी, इंग्रजी यातली कुठलीच भाषा समजत नव्हती. शेवटी एका नायरा पेट्रोल पंपाच्या मालकाला आम्ही फोन केला आणि त्यांनी त्याच्या संदर्भाने इंडियन ऑइल पेट्रोल पंप इथं आम्हाला झोपायला जागा दिली. अर्थातच टॉयलेट बाथरूमची व्यवस्था पेट्रोल पंपावर असतेच. आणि लॉनवर आम्ही अशा प्रकारे आमचे टेंट आणि मॅट अंथरून झोपायला झोपायला गेलो आणि आजच्या दिवसाची अशा प्रकारे सांगता झाली. व्हिडिओ आवडत असल्यास आपण नक्की लाईक आणि शेअर करा आणि मित्रांनाही सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.